अ, माफ करा, थेट मी रंगमंचावर आलोय.
नाही नाही, या ना, या ना, काहीच हरकत नाही. कसं वाटलं नाटक? कशी वाटली भूमिका?
अ, भूमिका सुंदरच होती, पण तुमची भूमिका काय मला पटली नाही. मी एक सल्ला काय देतो, सायलेंट भूमिका निवडा.
बर.
कारण का विषय कसा आहे की शांतीत क्रांती घडते.
बर.
आरडाओरडा करून काही क्रांती घडत नाही, कारण का शांतीतच क्रांती घडते.
बर.
माझी मुलगी क्रांती शांतीमुळेच आली, माझी बायको, त्यामुळे शांतीमुळेच क्रांती घडते. ते आणि एक मेन मला अजून एक सल्ला काय द्यायचा तुम्हाला की नाटक जे करताय ना ते कळतंय की तुम्ही नाटक करताय.
हम्म. हम्म.
नाटक करताय हे कळलंच नाही पाहिजे, कारण का तुम्ही स्वतःच एवढे ॲडव्हर्टाईज करताय की आमचं नाटक आहे, नाटक आहे, मग कळणारच ना की तुम्ही नाटक करताय. मी आहे ना, मी लहानपणापासून नाटक करायचो. शाळेत बसायला कंटाळा आला की चक्कर आलं तर नाटक करायचो आणि शाळेतनं निघून जायचो. नाटक ही गोष्टच अशी की ती कळली नाही पाहिजे. तुझा तुझा डायलॉग काय होता, वाक्य काय होतं तुझं?
माझं वाक्य असं होतं की मला काही बोलून देणार आहेत की नाही, असं माझं वाक्य होतं.
नको बोलूस, इथेच शांती ठेव. माझं मोलाचा सल्ला एक लक्षात घेतो की शांतीत क्रांती घडते, त्यामुळे सायलेंट रोल निवड.
येस येस, नाही बरोबर आहे, निवडतो. अं, मी निघतो जरा, मला काय पुढचा प्रयोग आहे.
हे पण तू नाटकच करतेस, काही तुला पुढचा प्रयोग वगैरे नाहीये. आणि हा प्रयोग बघितल्यावर तुला कुठलाही पुढचा प्रयोग मिळणार नाहीये. तर मी तुला काय सांगतोय, तू आत्ता सुद्धा शांतीत क्रांती कर.
अ, अ, म्हणजे
आत्ता इथनं शांतीत निघून जा पटकन. ओके ओके, येस येस.
अ, म-
काय बोल न बोलता जा, न बोलता जा, शांतीतच क्रांती होती. बोललास की संपला.